नमस्कार. सुधाकर खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. सुधाकर मोठ्याने बोलतात, निरूपा पुरे, आजपर्यंत तुझ्या सगळ्या गोष्टी मी ऐकून घेतल्या, पण आता नाही. आता पाणी डोक्यावरून जायला लागलं. निरूपा, मी प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्या गोष्टी पाठीशी घालत आलो. तुला या घरात राहायचं नाही ना, मग नको राहूस, तुला कोणी जबरदस्ती केली नाही. त्यावेळेला पंकज सुधाकरला बोलतो, पप्पा पण तुम्ही असं काय करताय, तुम्ही का समजून घेत नाही आहात? पप्पा जर का तुम्ही समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं, पण तुम्ही मात्र समजूनच घेत नाही आहात. पप्पा प्लीज समजून घ्या ना. जर का हे घर विकलं गेलं असतं तर कदाचित आपण सगळेजण खुश राहिलो असतो, डोक्यावरचं कर्ज दूर झालं असतं. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मुळात या घरावरती कर्ज काढायला मी तुम्हाला सांगितलं नव्हतं आणि तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. अरे जरा विचार करा, तुमच्यामुळे माझ्या घरावरती काय वेळ आली होती. पण मी मात्र आता तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला या कृत्याची शिक्षा मिळणारच. तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं, तुम्ही कशाला सारखं सारखं बोलताय आणि कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? मला ह्या घरात राहायचं नाही. तेव्हा मात्र सुधाकरचा राग अनावर होतो आणि सुधाकर मोठ्याने ओरडतो, नाही राहायचं ना या घरात, चालती पड, मला काही एक फरक पडत नाही, आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र सुधाकर खूपच चिडलेले असतात आणि सुधाकर धक्के मारत पंकजा निरूपाला धक्के मारत बाहेर काढतात. देविकाला सुद्धा धक्के मारून बाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला सुधाकरने दरवाजा लावलेला असतो. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. मुळात आता मला सगळं काही कळून चुकलंय, कुणाची काय वृत्ती आहे ती मला कळाली आहे. आता एकच गोष्ट, काही झालं तरी सुद्धा तुम्ही दोघांनी इथे राहायचं नाही, निघा इथून. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो काय झालंय काय तुम्हाला, असं कसं काय वागताय तुम्ही? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, चला चला चालती पडा, इथे तुमची गरजच नाही, मुळात तुमची इथे आवश्यकताच नाही, चला तुमचं तोंड घ्या आणि काळं करा. तेव्हा मात्र सुधाकर खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला पंकज निरूपाला बोलतो, मम्मा आता काय करायचं, कुठे जायचं? मम्मा खरं तर मला काही कळतच नाही, पण आता काहीतरी करायला पाहिजे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला लागेल आणि मी मात्र आता शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र निरूपा मोठ्याने ओरडते, पहिल्यांदा दरवाजा खोला. त्यावेळेला मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्ही काळजी करू नका, बाबा तुम्हाला नक्की घरात घेतील, तुम्ही जरा शांत राहा. बाईसाहेब तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्प बस, अगं तुझ्यामुळे तर हे सगळं झालंय. तेव्हा मात्र रवी बोलतो, वहिनी कशाला उगाच त्यांच्या नादी लागतेस आणि तसंही या लोकांशी चांगलं वागून काही होणार नाही. मुळात या लोकांना तुझी किंमतच नाहीये. वहिनी तू यांचा विचारच करू नकोस. तेव्हा मात्र मीरा बोलते, जाऊ देत ना. त्यावेळेला पंकज स्वतःच विचार करत असतो, आता या घरातून बाहेर पडलोय, आता कुठे जायचं तेच कळत नाही, कुठे राहायचं तेच समजत नाही. बाबासुद्धा खूपच चिडलेत. आता खरोखर मम्माला जसं फसवलं तसं कुठेतरी कटोरं घेऊन बसावं लागतंय की काय? तसं जर का बसावं लागलं तर वाट लागलीच. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट केलं पाहिजे. काय करू तेच मला समजत नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पंकज आता काय करायचं? आता मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण आपल्याला काहीतरी केलं पाहिजे पंकज, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, काळजी करायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पण आता काय करायचं, कुठे जायचं आपण? त्यावेळेला निरूपा बोलते, कुठेही जायची गरज नाही, आपण इथेच राहायचं. किती वेळ आपल्याला घरात घेणार नाहीत मला सुद्धा बघायचं आहे आणि काही झालं तरी मी या घरात शिरणारच. इकडे मीरा सुधाकररावांना बोलते, बाबा तुम्ही असं का वागताय, बाईसाहेबांशी असं वागू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा निरूपा कशी वागते तुला समजत नाही का? खरं तर निरूपाचं वागणंच मला कळत नाहीये. मुळात निरूपाचं वागणं चुकीचं आहे हे तुला कळत नाहीये का? प्लीज समजून घे. मी जे काही बोलतोय तो नीट विचार करून बोलतोय आणि तू जर का समजून घेतलंस तर मला बरं वाटेल.
आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र निरूपा खूपच इकडे चिडलेली असते, तर सुधाकरराव सुद्धा मीराचं बोलणंच ऐकायला तयार नसतात. त्यावेळेला रवी मीराला बोलतो, मीरा वहिनी, मी कधीच कधीच असे पप्पांना बघितलेलं नाही. पप्पा खूपच चिडलेले आहेत. पप्पांचा हा राग मी पहिल्यांदाच बघतोय. खरं तर मला कळतच नाही की कसं वागावं ते. मला समजतच नाही आहे की कसं करावं ते. पण मला नीट विचार करावाच लागणार. काही झालं तरीसुद्धा मला विचार केल्याशिवाय पर्यायच नाही. आता मात्र मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायलाच पाहिजेत आणि लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. आता मला लवकरात लवकर सगळं काही नीट करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्याच लागतील. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. तर इकडे सुधाकररावांनी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता पुरे झालं. आता मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही आणि सगळं काही नीट करायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकररावांनी निरूपाला योग्य ती शिक्षा दिली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.